हे पहिला प्रश्न आहे की
मॅम, पुणे गैरव्यवहार प्रकरणात अ, जे आहे एक अहवाल बाहेर आला आहे आणि त्यात पार्थ पवार यांना अमेय बरोबरच दोन जे ऑफिशियल्स होते त्यांच्यावरती कुठे ना कुठे अ, जे ब्लेम करण्यात आलं किंवा त्यांच्यावरती ऍक्शन घेण्यात आली आहे.
खाजगी जमिनीचा.
अहवाल बाहेर आलाय का?
हो, सोर्सेस कडून बाहेर आले आणि तिथेच ते ऍक्शन.
नाही, सोर्सवर कसा विश्वास मी ठेवणार? जोपर्यंत मी अहवाल बघत नाही तोपर्यंत कसं एक कुठल्याही अहवालात भारत सरकार किंवा महाराष्ट्र सरकारचा कुठलाही रिपोर्ट हा जेव्हा येतो तेव्हा जोपर्यंत आपण तो वाचत नाही तो एक ऑफिशियल डॉक्युमेंट आहे, कसं बोलणार मला सांगा तुम्ही? सोर्सवर कसं एखाद्या सरकारी डॉक्युमेंटवर आपण बोलणार? या खूप गांभीर्याने घ्यायच्या गोष्टी असतात. त्यामुळे रिपोर्ट आला की तो मी वाचीन आणि जरूर त्याच्यावर तुम्हाला कॉमेंट देईन.
ताई, राजकीय खूप मोठ्या हो
काही जर हा गोपनीय अहवाल आहे तर मुद्दामून अ, सरकारकडून लीक केला गेलाय का? अ, काय वाटतं?
कुठेतरी पार्थ पवार यांच्यावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे का? कारण या सगळ्या घडामोडी सुरू असताना सातत्यानं पार्थ पवार यांचं नाव येणं, शीतल तेजवानी यांच्याकडनं त्यांच्यावरती जबाबदारी ढकलून देणं, म्हणजे हे काय सध्या सुरू आहे?
हे तुमचा जो सोर्स असेल तेच सांगू शकेल ना, मी कसं सांगणार? माहिती तुम्हाला लीक होते, सोर्स तुम्हालाही माहिती देतोय, त्याच्यामुळे मला कसं कळणार आहे कोण करतंय? पण कुठलाही भारतीय म्हणजे हा असेल किंवा राज्यात किंवा देशातला कुठलाही गोपनीय रिपोर्ट असेल तो एक तर तो गोपनीय असेल तर तो बाहेर कसा आला? आणि ज कुठल्याही रिपोर्टवर बोलताना माझ्यासारख्या व्यक्तींनी जी लोकप्रतिनिधी आहे त्यांनी वाचल्याशिवाय ह्याच्यावर बोलू नये असं माझं वैयक्तिक मत आहे.
सुरुवातीला तुम्ही पार्थ पवार यांच्या प्रकरणामध्ये त्यांना डिफेंड करताना पाहायला मिळालं होतं. तुम्ही पहिल्या होता की पार्थ असं करू शकत नाही असं म्हणतात, त्याच्यावर तुम्ही आजही ठाम आहात?
नाही, मी जेव्हा पार्थला प्रश्न विचारला होता, मी तुमच्याच चॅनलवरती बातमी पाहिली आणि ती पाहिली चॅनल बघून मी साधारणपणे कुणाबद्दलही अशा बातम्या आल्या की मी त्या व्यक्तीला फोन करून विचारते की बाबा अशी बातमी आली आहे, काय आहे ही परिस्थिती. तेव्हा पार्थला मी फोन केला होता सकाळी आणि मी असं म्हणले होते त्या तो मला म्हणला आत्या मी काही चुकीचं केलं नाही, मी तुम्हाला नंतर समजून सांगतो काय झालं. त्याच्यामुळे तो तेव्हा सकाळी मी तो स्टँड त्याच्यावर विश्वास ठेवून हा ठेवला. आणि मला असं वाटतं आपण इन्क्वायरीचा जो कागद आहे तो येईस्तोवर वाट बघू. पण एक गोष्टही खरी आहे की त्यावेळीच जेव्हा म्हणजे मी पार्थवर विश्वास ठेवला आणि त्यांनी जेव्हा मला सांगितलं की मी काही चुकीचं केलं नाही, त्याच्यावर मी तो विश्वास ठेवून ते स्टेटमेंट तेव्हा केलं.
तुमचं स्टँड अजूनही तोच कायम आहे?
मला असं वाटतं की आपण ज्या मुलांना जन्मापासून पाहिलेलं आहे त्यांच्यावर आमच्या घरातले संस्कार हे झालेले आहेत. त्यामुळे माझी माझा विश्वास आणि अपेक्षा माझी आमच्या घरातल्या प्रत्येक मुला आणि मुलीकडून अपेक्षाही आहे की त्यांनी कुठलंही काम ते करणार नाहीत आणि करूही नाही इथून पुढेही. एवढी एक आत्या म्हणून, एक आई म्हणून, एक मावशी म्हणून आमच्या घरातल्या सगळ्याच मुलांकडून माझी ती अपेक्षा.
ताई, काल सुनेत्रा पवारांच्या नेतृत्वामध्ये पक्षाची बैठक देवगिरीवरती पार पडल्याचं बघायला मिळालं. त्यात चर्चा ज्या पद्धतीने झाली त्यानुसार सव्वीस तारखेला सुनेत्रा पवार या राष्ट्रीय अध्यक्ष होतील अशा पद्धतीची माहिती समोर आली.
त्या गटाने काय करायचं किंवा काय नाही करायचं तो त्यांच्या गटाचा विषय आहे ना, त्याच्यामुळे त्या ज्या बातम्या येत आहेत तो त्यांच्या त्या गटाच्या आहेत, त्याच्यामुळे ह्याची मला फारशी काय माहिती नाही.
पुणे जमीन गैरव्यवहारात पर, परत मॅम, एक गोष्ट अशी आहे की तेजवानी जे आहे त्या जमिनीसाठी उच्च न्यायालयात जेव्हा गेले तेव्हा उच्च न्यायालयाने सांगितलं आहे की कशा प्रकारे हा उच्चभ्रू घोटाळा आहे.
एक गंभीर प्रश्न पाहिला
बरोबरच सहानुभूतीच्या आधारावर मागितलेल्या जामिनामुळे चुकीच्या ठिकाणी सहानुभूती दाखवल्यासारखं होईल असं न्यायालयाने स्पष्ट सांगितलं.
आणि त्यांनी पार्थ पवारांना बोलताना बोलताना म्हणजे त्यांच्यावरती जबाबदारी ढकलण्याचाही प्रयत्न केलाय.
पवारांना असंही त्यांना त्यांनी सांगितलं.
मॅटर is सबज्युडिस, त्याच्यामुळे कोर्ट काय देतं त्याच्यावर आपण कसं बोलणार ना. हा या देशामध्ये कोर्टाचे जे निर्णय असतात ते आपल्याला मान्य करायचे असतात, त्याच्यामुळे त्याचे काही ऑब्झर्वेशन्स असतील. पण मला असं वाटतं तो अहवाल आणि कोर्टाची फायनल ऑर्डर येईस्तोवर कुठल्याही सबज्युडिस मॅटरवर बोलणं हे योग्य नाही असं मला वाटतं.